बंधूंनो, आज या ठिकाणी आपल्या चिखलीच्या लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आघाडीचे आमदार श्वेताताई महाले पाटील, उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ नेते पांडेजी, तालुक्याचे अध्यक्ष सुनीलजी पोफळे, बुलढाणा तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोहनजी पवार, आज या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी आपल्याला निमंत्रित केलेलं आहे आणि ही पत्रकार परिषद आपल्या चिखली नगरामध्ये होऊ घातलेली दहीहंडी आणि गेल्या 4.75 वर्षामध्ये आपल्या आमदारांनी केलेले विकास कामं त्या संदर्भात विचारविनिमय करण्यासाठी, त्या आपल्या शंका निरसन करण्यासाठी या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण आपल्या आमदाराच्या माध्यमातून या ठिकाणी पत्रकार परिषदेला सुरुवात करावी.
पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व पत्रकार महोदयांचं सर्वप्रथम स्वागत करते. बऱ्याच दिवसांपासून चालू होतं की चिखली विधानसभेमध्ये जे विकासात्मक कामं आपण करत आहोत त्या संदर्भात पत्रकार परिषद घेतली पाहिजे. याच्या आधी मला वाटतं जवळपास 8-9 महिने झाले, अशाच विकास कामांच्या संदर्भामध्ये श्रीराम नागरी येथील जिजाऊ सभागृहामध्ये एका पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं आणि या चिखली विधानसभेमध्ये होणाऱ्या विकास कामांची माहिती आपल्या सर्व पत्रकार बंधूंना त्या ठिकाणी देण्यात आली होती. आज सुद्धा तशाच पद्धतीच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. सोबतच श्रावण महिना लागलेला आहे आणि श्रावण महिना सुरू झाला की खास करून चिखलीमध्ये दहीहंडीची सुद्धा चाहूल आपल्या सर्वांना लागते. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आयोजित महायुतीची महादहीहंडीचं आयोजन 26 तारखेला आम्ही केलेलं आहे. विकासाची दहीहंडी ही आमची असणार आहे. या दहीहंडीची नियोजनाची बैठक आत्ताच हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. दहीहंडीच्या पूजनापासून तर स्टेजची जबाबदारी या सगळ्या गोष्टीचं आयोजन आम्ही केलं. आयोजन समितीच्या माध्यमातून त्या त्या पदाधिकाऱ्याकडे ती जबाबदारी दिली. युवा मोर्चाची ही दहीहंडी आहे आणि त्याच्यामुळे साहजिक आहे युवकांची इच्छा होती की सेलिब्रिटी या दहीहंडीला आणाव्यात. दरवर्षी आपण सेलिब्रिटीचं आयोजन करतो. यावर्षी सुद्धा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांच्या मागणीनुसार बॉलिवूडच्या अभिनेत्री जरीन खान आणि मराठी सिने अभिनेत्री सैराट फेम रिंकू राजगुरू या सेलिब्रिटीचं आयोजन हे आम्ही केलेलं आहे. गेल्या 2 वर्षापासनं आपण बघतोय की जशा दहीहंडीचं आयोजन अतिशय आम्ही योग्य पद्धतीने करतो, त्याच्यामुळे खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला जिल्हाभरातून मिळतो. गेल्या वेळीच्या दहीहंडीने या विदर्भातल्या सगळ्या रेकॉर्ड त्या ठिकाणी गर्दीचे मोडले. जवळपास पोलिसांच्या आकडेवारीनुसार 35,000चा युवकांचा उत्सव त्या ठिकाणी अतिशय शांततेच्या मार्गाने झाला, साजरा केला. आणि विशेष म्हणजे आमच्या दहीहंडीचं नियोजन अतिशय योग्य असल्यामुळे फक्त युवकांपर्यंत आमची दहीहंडी मर्यादित नसून युवती आणि महिलांचा सुद्धा सहभाग हा आमच्या दहीहंडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राहतो. गेल्या वर्षी 3-4 हजार माता भगिनी, युवती आमच्या या दहीहंडीला आल्या होत्या. या वर्षी सुद्धा महिलांसाठी खास आयोजन आम्ही दहीहंडीमध्ये केलेलं आहे. त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. माझी विनंती आहे सर्व पत्रकार बांधवांना की ही जी आमची दहीहंडी आहे, या दहीहंडीच्या संदर्भात आपण आपल्या वर्तमानपत्रामध्ये त्याला प्रसिद्धी द्यावी, जेणेकरून जास्तीत जास्त तरुण युवक आणि युवती आमच्या या दहीहंडीचा लाभ घेऊ शकतील. विकास कामं करणं हे प्रत्येक लोकप्रतिनिधींचं कर्तव्य असतं. मला आमदार म्हणून जवळपास 4.75 वर्ष होत आलेले आहेत. या 4.75 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना 5 पैशाचा सुद्धा विकास निधी मला मिळाला नाही. महायुतीचं सरकार आलं आणि हे महायुतीचं सरकार आल्यानंतर कोट्यावधी रुपयाचा विकास निधी मिळाला आणि या विकास निधीच्या माध्यमातून या चिखलीकर जनतेची, शेतकरी बांधवांची, मायमाऊलींची सेवा करण्याची संधी सुद्धा मला मिळाली. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची विकास कामं हे संपूर्ण चिखली विधानसभेमध्ये चालू आहे. मग चिखली शहर असू द्यात किंवा चिखली ग्रामीण, बुलढाणा ग्रामीण असू द्यात, प्रत्येक गावामध्ये, वाडीवरती, वस्तीवरती, प्रभागामध्ये हे रस्ते असतील, अंतर्गत कॉन्क्रीटचे रस्ते असतील, हॅमचे रस्ते असतील, दोन गावांना जोडणारे रस्ते असतील, शेतरस्ते असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, शिक्षणाच्या माध्यमातून विषय असतील, या सगळ्याच विषयांना विकासात्मक निधी देऊन त्यावरती आम्ही प्रामाणिकपणे काम करत आहोत. मी या 2 वर्षामध्ये जेवढे काही भूमिपूजनाचे कार्यक्रम घेतले, त्या भूमिपूजनाच्या जाहीर कार्यक्रमामध्ये माझ्या भाषणामध्ये एक विषय मी आवर्जून घेत आलेले आहे, तो म्हणजे हे जे काही विकासात्मक कामं आम्ही करत आहोत, हे जे काही निधी आम्ही आणत आहोत, या निधीच्या बाबतीमध्ये कुठलीही हयगय केल्या जाणार नाही. जो कोणी ठेकेदार हा योग्य पद्धतीने काम करत नसेल तर त्या ठेकेदाराला कारवाईला समोर जावं लागेल. जोपर्यंत ज्या सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी आम्ही हा निधी आणलेला आहे त्या घटकांचं समाधान होत नाही तोपर्यंत त्या ठेकेदाराचं बिल सुद्धा निघणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना मी त्या त्या वेळेला त्या त्या कार्यक्रमातून प्रशासनाला स्वतः दिलेल्या आहेत. विरोधकांनी तरी फक्त शेतरस्त्याचा विषय घेतला. मी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शेतरस्तेच नाही तर या 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये किंवा मी आमदार झाल्यापासनं जेवढा काही विकास निधी आलेला आहे त्या सगळ्या विकास निधीच्या संदर्भामध्ये प्रशासनाने चौकशी करावी, स्वतः कलेक्टर महोदयांनी त्याची श्वेतपत्रिका काढावी आणि हे जे काही बिनाबुडाचे आरोप विरोधक करत आहेत त्याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी करा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा चिखली विधानसभाच्या वतीने महायुतीच्या विकास दहीहंडीचं आयोजन आम्ही 26 तारखेला केलेलं आहे. या दहीहंडीचं प्रमुख आकर्षण हे बॉलिवूडची प्रसिद्ध सिने अभिनेत्री जरीन खान असणार आहेत. सोबतच मराठी अभिनेत्री सैराट फेम रिंकू राजगुरू यांचं सुद्धा त्या ठिकाणी ह्या सुद्धा असणार आहेत. माझी चिखली विधानसभेतल्या सगळ्या माझ्या तरुण बांधवांना आणि माझ्या तरुण युवतींना आग्रहाचं निमंत्रण आहे. मोठ्या संख्येने महायुतीच्या महादहीहंडीचा आस्वाद आपण घ्यावा. महिलांसाठी स्वतंत्र त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आणि अतिशय सुंदर अशा या आयोजनामध्ये ही आमची दहीहंडी आम्ही करत आहोत.